नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
आज आपण इयत्ता दहावी, आपला विषय आहे राज्यशास्त्र. या विषयामध्ये आपण मागच्या वेळेला संविधान आणि निवडणूक प्रक्रिया या घटकांचा आपण विचार केलेला आहे. आज आपण राजकीय पक्ष, कारण या ठिकाणी आपलं संविधान आणि निवडणुका, आता निवडणुका या कोणासाठी असतात की जे राजकीय पक्ष असतात ते राजकीय पक्ष या निवडणुकीमध्ये सहभाग घेत असतात आणि देशाचं शासन जे असतं ते शासन त्याद्वारे तयार होत असतं. मग असे हे राजकीय पक्ष जे आहेत, हे राजकीय पक्ष कोणकोणते आहेत या घटकाचा आपल्याला इथे विचार करायचा आहे. आता राजकीय पक्ष हे जे असतात हे खरे म्हणजे सामान्य जनता, लोक लोकशाही, प्रतिनिधित्व आणि निवडणुका या सर्वांना जोडणारा तो एक महत्त्वाचा दुवा मानला जातो.
याचं कारण असं आहे की आपलं जे संविधान आहे, आपली जी राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेच्या काही मार्गदर्शक तत्वामध्ये संविधानाची वाटचाल सांगितली गेलेली आहे आणि राज्यकारभार, देशाचा राज्यकारभार कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्यासाठी कोणत्या तरतुदी म्हणजे ज्या काही तरतुदी आहेत, मग जशी निवडणूकसारखी एक प्रक्रिया असते, ही निवडणूक या निवडणुकीच्या माध्यमातून देशाला, जनतेला योग्य ते प्र प्रतिनिधित्व करणारं शासन कशा पद्धतीने देता येईल हे त्यामध्ये सांगितलेले आहे. आता त्यासाठी इथे आपल्या इथे राज राजकीय पक्ष जो असतो हा राजकीय पक्ष निवडणुकीद्वारे शासन तयार करत असतो. खरं म्हणजे राजकीय पक्षांचं जे काही अस्तित्व असतं हे अस्तित्व सर्व लोकशाही व्यवस्थांमध्ये, किंबहुना लोकशाहीमुळे राजकीय पक्ष सत्तेसाठी स्पर्धा करत असतात. आता याच्या उलट परिस्थिती जर पाहिली तर ज्या देशामध्ये हुकुमशाही राज्यव्यवस्था आहे अशा ठिकाणी राजकीय पक्षांचं अस्तित्व नगण्य असतं. परंतु आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही असल्यामुळे या ठिकाणी लोकांचं सरकार स्थापन केलं जातं आणि अशा वेळेला या राजकीय पक्षांचं जे काही अस्तित्व आहे हे अस्तित्व व्यवस्थित आहे आणि त्या पद्धतीने राजकीय पक्ष आपलं सरकार, शासन तयार करत असतात आणि त्याद्वारे लोकांना, जनतेला सेवा देण्याचं काम हे केलं जातं. आता आपल्या भारतातली राजकीय वर पद पक्ष पद्धतीबद्दल बद्दल आपण जर सांगितलं तर आज या ठिकाणी सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी एखादी संघटनासुद्धा पुढाकार घेत असते. विविध प्रकारच्या चळवळीच्या आंदोलनाविषयी आपण वाचलेले आहे. आपल्या देशामध्ये अनेक प्रकारची आंदोलनं झालेली आहेत, अनेक प्रकारच्या चळवळी झालेली आहेत. याचा अर्थ असा की समाजामध्ये ज्या प्रकारे गट, संस्था, चळवळी सक्रिय असतात त्याचप्रमाणे राजकीय पक्षही निवडणुका लढवण्यात पुढाकार घेताना आपल्याला दिसतात.
समाजातील अन्य संस्था, संघटना, राजकीय पक्ष यांच्यात फरक आहे. कारण राजकीय पक्ष हे सुद्धा सामाजिक संघटना ही सुद्धा एक सामाजिक संघटनाच आहे. परंतु राजकीय पक्षांची जी काही उद्दिष्ट असतात, कार्यपद्धती जी काही असते, म्हणजे कार्यपद्धती, उद्दिष्ट ही राजकीय पक्षांची वेगवेगळी आहे. आता या पार्श्वभूमीवर आपल्याला असं म्हणता येईल की राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष म्हटलं जातं. बघा, राजकीय पक्ष म्हणजे काय असा आपल्याला एक प्रश्न आहे की राजकीय पक्ष म्हणजे याचाच अर्थ असा की ज्या वेळेला सत्ता स्थापन करण्यासाठी लोक जेव्हा एकत्र येतात आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष असं म्हणतात. आता या संघटनांमध्ये जसं सांगितलं की अन्य संस्था, आता आपल्याकडे अनेक सं संघटना आहेत, जसं युनियनसारख्या अनेक संघटना आहेत, एन जी ओसारख्या अनेक संघ संस्था आहेत, परंतु त्या एन जी ओसारख्या संस्था आणि युनियनसारख्या संघटना यांचं जे काही स्वरूप आहे, यांची जी काही उद्दिष्ट आहे, ही उद्दिष्ट पूर्णपणे वेगळी आहेत. राजकीय पक्ष या ठिकाणी ही सुद्धा एक सं संघटनाच आहे. फक्त राजकीय संघटनेत पक्षाचं काय असतं की राजकीय पक्ष हे सत्ता प्राप्तीसाठी राजकारण करत असतात आणि त्यासाठी त्यांना निवडणुका ज्या असतात या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांना सहभागी व्हायचं असतं. आता निवडणूक प्रक्रियेचा जो काही भाग आहे, मला वाटतं आपण निवडणूक प्रक्रिया हा घटक जेव्हा पाहिला तेव्हा त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडणुका कशा पद्धतीने घेतल्या जातात, निवडणूक प्रमुख कोण असतो, ही सगळी माहिती त्या मागच्या पाठामध्ये आपण पाहिलेली आहे. आता निवड त्या निवडणुकीच्या संदर्भातच हा राजकीय पक्ष आहे आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून जे काही सरकार स्थापन होत असतं हे सरकार जनतेसाठी असतं, लोकांसाठी असतं.
मग अशाच पद्धतीने आपल्या भारतातली जी काही राजकीय पक्षपद्धती आहेत, आपल्या देशामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष आहेत, अनेक पक्ष आहेत. की म्हणजे इथे राजकीय पक्ष म्हणजे काय नक्की, तर राजकीय पक्ष म्हणजे निवडणूक लढवून ती जिंकण्यासाठी आणि त्यानंतर सत्ता मिळवून आपल्या पक्षाचे शासन स्थापन करणाऱ्या लोकांचा एक गट येतो. आता राजकीय पक्षाची व्याख्या काय सांगितली गेली की राजकीय पक्ष म्हणजे निवडणूक लढवून ती जिंकण्यासाठी व त्यानंतर सत्ता मिळवून आपल्या पक्षाचे शासन स्थापन करणाऱ्या लोकांचा तो एक गट. आणखी काय सांगितलं की राजकीय पक्ष ही निवडणुकीच्या आधारे सरकारमध्ये स्थापन स्थान राजकीय पक्ष ही निवडणुकांच्या आधारे सरकारमध्ये स्थान किंवा सत्ता मिळवू इच्छिणारी एक राजकीय संघटना आहे. अशा व्याख्या या ठिकाणी सांगितल्या ती सांगितलेल्या आहेत. म्हणजे राजकीय पक्ष म्हणजे काय, तर निवडणूक लढवून ती जिंकण्यासाठी आणि त्यानंतर सत्ता मिळवून आपल्या पक्षाचे शासन स्थापन करणाऱ्या लोकांचा तो एक गट. दुसरी व्याख्या सांगितली की राजकीय पक्ष ही निवडणुकीच्या आधारे सरकारमध्ये स्थान किंवा सत्ता मिळवू इच्छिणारी एक राजकीय संघटना. तर अशा पद्धतीने या राजकीय पक्षाचे संदर्भात व्याख्या दिले गेलेल्या आहेत. तर आपल्या देशामध्ये किती प्रकारचे राजकीय पक्ष आहेत, कोणकोणते राजकीय पक्ष आहेत, तर एकंदरीत या राजकीय पक्षांचा जर आपण विचार केला तर काँग्रेस हा प्रमुख पक्ष की स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासूनचा हा एक पक्ष काँग्रेस. स्वातंत्र्य मिळण्यासाठी सुद्धा या पक्षाची स्थापना करण्यात आली होती आणि तेव्हापासून आज तागायत हा पक्ष स्थिर आहे. नंतर तृणमूल काँग्रेस, त्याच पक्षातले लोक वेगळ्या पद्धतीने एक दुसऱ्या ठिकाणी आले आणि त्यांनी मग तृणमूल काँग्रेस स्थापन केली. तिसरा पक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेस, याच काँग्रेसमधले काही लोक वेगळे आले आणि त्यांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केला तो राष्ट्रीय काँग्रेस नावाने. त्यानंतर बहुजन समाज पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, नंतर भारतीय जनता पक्ष, असे फक्त सात राजकीय पक्ष अखिल भारतीय स्तरावर मान्यता प्राप्त आहेत.
त्यानंतर जनता दल युनायटेड, अण्णा द्रमुक, द्रविड मुने मुनेत्र कळम, शिवसेना यासारखे एकूण एक्कावन्न राजकीय पक्षांना त्यांच्या त्यांच्या राज्यात मान्यता आहे. आता मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांची संख्या हरियाणा राज्यात सदुसष्ट आहे, पंजाबमध्ये सत्तावन्न आहे, मध्य प्रदेशात अठ्ठेचाळीस आहे आणि गुजरातमध्ये सत्तेचाळीस आहे. म्हणजे एवढे राजकीय पक्ष आपल्या देशामध्ये आहे. आता या सगळ्या राजकीय पक्षांचा जर विचार केला तर इथे फक्त आपल्या देशामध्ये एक सात पक्ष राजकीय पक्ष हे अखिल भारतीय स्तरावर त्यांना मान्यता प्राप्त झालेली मान्यता प्राप्त दे मान्यता प्राप्त करण्यात आलेली आहे. त्यानंतर बाकीचे जे काही राजकीय पक्ष आहेत की जसे जनता दल युनायटेड, अण्णा द्रमुक, द्रविद्र द्रविड मुनेत्र कळम, शिवसेना ह्यासारखे जे राजकीय पक्ष आहेत हे त्या त्या राज्यामध्ये सक्रिय आहेत आणि त्या त्या राज्यातल्या जनतेने त्यांना स्वीकारलेलं आहे आणि त्या त्या राज्यामध्ये त्यांना मान्यतासुद्धा मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने या राजकीय पक्षांचं जे काही कार्य असतं ते कार्य स्थानिक कार्यापासून सुरुवात होत असते. परंतु असे काही राजकीय पक्ष असतात ज्यांना मान्यता मान्यता नाही आहेत आणि या राजकीय पक्ष मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांची सर्वात जास्त संख्या कुठे आहे? हरियाणा राज्यात. आता हे राजकीय पक्षसुद्धा आपलं काम करत असतात, हे सुद्धा निवडणुका लढवत असतात, परंतु त्यांचे जे काही निवडणुकीमध्ये येणारे निवडून येणारे जे काही प्रतिनिधी असतात ते अगदी अल्प असतात आणि ते आपले निव ज्या काही निवडणुका लढवतात ते त्या स्थानिक पातळीवर म्हणजे राज्य स्तरावरच निवडणुका लढवल्या जातात. तर अशा पद्धतीने आपल्या या राजकीय पक्षाची कार्यपद्धती आपण पाहत आहोत. आता पुढची इथे एक तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे की राजकीय पक्षांची नावं सांगा. मग राजकीय पक्षांची नावं मी तुम्हाला सांगितलं की जसं काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, बहुजन समाज पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, भारतीय जनता पक्ष हे त्याचं अपेक्षित उत्तर असेल. आणि मग त्याच्यानंतर पुढे या जनता दल, अण्णा द्रमुक, यु द्रविड द्रविड मुनेत्र कळम, शिवसेना हे सुद्धा राजकीय पक्ष आहेत. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण सोडवायचं आहे, लिहायचं आहे.
मग त्यानंतर इथे आणखी एक पुन्हा पुढचा पुढचा प्रश्न आहे की मान्यताप्राप्त राजकीय पक्ष म्हणजे काय? त्यात त्याचं उत्तर असं दिलेलं आहे की भारत निवडणूक आयोगाद्वारे काढण्यात आलेल्या भारत निवडणूक आयोगाद्वारे काढण्यात आलेल्या निवडणूक चिन्ह आरक्षण व वाटप आदेश निव म्हणजे निवडणूक चिन्ह आदेश एकोणीसशे अडुसष्ट आणि त्यात वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणा अन्वये राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळालेला आणि तसेच राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदविण्यात आलेला राष्ट्रीय पक्ष किंवा राज्य स्तर स्तरीय पक्ष म्हणजे मान्यताप्राप्त राजकीय पक्ष होय. म्हणजे याचाच अर्थ काय झाला की राजकीय पक्ष, मान्यताप्राप्त राजकीय पक्ष म्हणजे काय, की आपल्या देशामध्ये निवडणूक आयोग आहे, भारत निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. या संपूर्ण निवडणुकांची जबाबदारी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी भारत निवडणूक आयोगावर असते. निवडणूक आयोगाचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. आपल्या राज्यघटनेने, आपल्या संविधानाने तशा प्रकारची व्यवस्था क केलेली आहे की जो निवडणूक आयोग आहे हे स्वतंत्र त्याला स्थान दिलेलं आहे, त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार कोणालाही नाही. तो फक्त निवडणूक आयोगच निर्णय त्या ठिकाणी घेत असतो. मग हा जो निवडणूक आयोग आहे त्यामध्ये एकोणीसशे अडुसष्ट आणि त्यात वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणा म्हणजे त्यात वे बदल के केले जाणारे बदल यानुसार राजकीय पक्ष म्हणून ज्यांना मान्यता मिळालेली अस मिळालेली आहे आणि ज्या पक्षांनी राज्य निवडणूक आयोगाकडे आपली ना नोंदणी केलेली आहे त्याला राजकीय पक्ष म्हणजेच मान्यताप्राप्त राजकीय पक्ष असं म्हटलं गेलेलं आहे. आता इथे संदर्भासाठी महाराष्ट्र राजकीय पक्षांची नोंदणी आदेश दोन हजार नऊ परिच्छेद दोन पाचमध्ये हे त्याचं हे केलेलं आहे नोटिफिकेशन. नंतर दुसरा एक प्रश्न असा आहे की राजकीय पक्षांची नोंदणी कोणाकडे करण्यात येते? आता राजकीय पक्षांची जी नोंदणी असते ही नोंदणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकरिता या राजकीय पक्षांची नोंदणी राज्य निवडणूक आयोगाकडे करण्यात येते. आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे कोणत्या संस्था? मग त्यामध्ये ग्रामपंचायत आल्या, ग्रामपंचायत आहे, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. अशा ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात ह्या यांच्यासुद्धा निवडणुका घेतल्या जातात आणि त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे या पक्षांना आपल्या आपली नोंदणी करावी लागते.
आणि त्या त्या राज्याचं राज्याचा निवडणूक आयोग हा त्या पक्षावर आपलं नियंत्रण ठेवत असतो. संदर्भ दिलेला आहे महाराष्ट्र राजकीय पक्षांची नोंदणी आदेश दोन हजार नऊमधील परिच्छेद तीनमध्ये दिलेले आहे. तर अशा प्रकारे राजकीय पक्षाची नोंदणीसुद्धा ही राज्य निवडणूक आयोगाकडे केली जाते. पुढचा एक प्रश्न असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांची नोंदणी स्वतंत्रपणे करणे आवश्यक आहे काय? तर आता मागाशी तुम्हाला सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्था जशा भा ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ह्यांच्या निवडणुकासाठी या पक्षाची नोंदणी स्वतंत्रपणे करणे आवश्यकच आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे स्वतंत्रपणे नोंदणी करणे आवश्यक आहे काय? तर आहे, आवश्यक आहे. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाकडे स्वतंत्रपणे या पक्षाने आपली नोंदणी करायची आहे आणि त्यानंतरच त्यांना निवडणुकीमध्ये सहभागी होता येतं. त्या संदर्भ महाराष्ट्र राजकीय पक्षांची नोंदणी आदेश दोन हजार नऊमधील परिच्छेद तीन. पुढचा प्रश्न आहे की चौ ज्या राजकीय पक्षांची भारत निवडणूक आयोगाकडे नोंदणी झाली आहे त्यांना राज्य निवडणूक आयोगाकडे पुन्हा नोंदणी करावी लागेल काय? तर ज्या राजकीय पक्षांनी भारत निवडणूक आयोगाकडे नोंदणी केली असेल तरी त्यांना राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा पुन्हा नोंदणी करावी लागते, कारण तो पक्ष संपूर्ण देशासाठीच निवडणूक लढवणार आहे का स्थानिक पातळीवर, राज्य पातळीवर सुद्धा निवडणुका लढवणार आहे हे कळायला पाहिजे. आणि म्हणून अशा पक्षांना भारत निवडणूक आयोगाकडे जरी नोंदणी केली असेल तरी राज्य निवडणूक जो आयोग जो आहे त्याकडे नोंदणी पुन्हा करावी लागते. आता आपल्याकडे या निवडणुकीच्या संदर्भामध्ये दोन पा भाग दाखवले गेले की भारत निवडणूक आयोग म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि राज्य निवडणूक आयोग स्टेट इलेक्शन म्हणजे असं जे आहे. तर राज्य निवडणूक आयोग आणि भारत निवडणूक आयोग, आता राज्य निवडणूक आयोग जो असतो हा भारत निवडणूक आयोगाच्या अंडरमध्येच काम करत असतो. परंतु इथे काय झाले की राज्यातल्या ज्या काही निवडणुका असतात स्थानिक पातळीवरच्या, ह्या निवडणुकांसाठी ह्या राज्य निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी नोंदणी करायची असते. म्हणजे भारत निवडणूक आयोगाचं जे काही काम आहे ते अगदी मोठ्या प्रमाणात असतं, परंतु मग असं राज्यासाठी सुद्धा त्या निवडणूक आयोगाला काम करणं अडचणीचं होतं आणि म्हणून अशा वेळेला या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगसुद्धा स्वतंत्रपणे स्थापन केला गेला आहे. परंतु त्या ठिकाणी भारत निवडणूक आयोगाचे जे काही अधिकार असतात त्यानुसारच हा राज्य निवडणूक आयोगसुद्धा काम करत असतो. आता आणखी इथे एक मुद्दा असा आला आहे की देशातील चारशे चार पक्षांच्या नावामध्ये तर इथे जवळजवळ आपल्या देशामध्ये जवळपास चारशे चार राजकीय पक्ष आहेत असं सांगितलं गेलेलं आहे की या चारशे चार राजकीय पक्षांच्या नावामध्ये भारत किंवा भारतीय हे शब्द आहेत. आपल्या देशात जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्या जवळजवळ चारशे चार दा सांगण्यात आलेले आहेत की त्यामध्ये चारशे चार ह्या राजकीय पक्षांच्या नावामध्ये भारत किंवा भारतीय हे शब्द आहेत. त्यानंतर देशातील एकशे त्रेपन्न पक्षांच्या नावात समाज हा शब्द आलेला आहे आणि एकशे त्रेपन्न जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांच्या नावामध्ये समाज हा शब्द आलेला आहे. देशातील एकशे बत्तीस राजकीय पक्षांच्या नावामध्ये जनता किंवा प्रजा हे शब्द आलेले आहेत. देशातील एकशे बत्तीस राजकीय पक्षांच्या नावामध्ये जनता किंवा प्रजा हे शब्द आलेले आहेत. देशातील अठ्ठ्याण्णव राजकीय पक्षांच्या नावात विकास हा शब्द आलेला आहे. देशामध्ये जे अठ्ठ्याण्णव राजकीय पक्ष असेल की त्यांच्या नावामध्ये विकास हा शब्द आहे. देशातील सत्याऐंशी पक्षांच्या नावात क्रांती किंवा क्रांतिकारी हे शब्द आहेत. देशातील सत्याऐंशी पक्षांच्या नावामध्ये क्रांती किंवा क्रांतिकारी ह्या शब्दां शब्द आहेत. आणि देशातील सत्तावन्न पक्षांच्या नावात आम किंवा युवा हे शब्द आहेत. देशातील सत्तावन्न पक्षांच्या नावामध्ये आम किंवा युवा हे शब्द आहेत. देशातील बारा पक्षांच्या नावात गांधी हा शब्द आहे. देशातील बारा पक्षांच्या नावात गांधी हा शब्द आहे. तर देशातील त्रेसष्ट टक्के पक्षांच्या नावात लोकतांत्रिक, काँग्रेस किंवा आंदोलन यापैकी शब्द आहेत. बघा, त्रे हे सगळे या सगळ्या पक्षांची जर विचार केला तर या त्रेसष्ट टक्के पक्षी जे आहेत की ज्यांच्या नावामध्ये लोकतांत्रिक, काँग्रेस किंवा आंदोलन असे शब्द यापैकी एखादा शब्द तरी त्यामध्ये आलेला आहे. देशातील चाळीस टक्के राजकीय पक्ष हे उत्तर प्रदेश, दिल्ली, बिहार आणि तामिळनाडू या राज्यामध्ये आहेत. म्हणजे देशातल्या सगळ्यात जास्त राजकीय पक्ष कोणत्या ठिकाणी असतील तर उत्तर प्रदेशामध्ये आहेत, दिल्लीमध्ये आहेत, बिहारमध्ये आहेत आणि तामिळनाडूमध्ये आहेत. म्हणजे आपण जर विचार केला तर जे काही आपल्या देशाचं राजकारण असतं हे राजकारण उत्तर प्रदेश, दिल्ली, बिहार या राज्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असतं, कारण त्या ठिकाणी राजकीय पक्षही जास्त आहेत. त्या ठिकाणी लोकसंख्येचा जर विचार केला तर लोकसं लोकसंख्यासुद्धा या भागामध्ये, या राज्यांमध्ये जास्त आहेच. परंतु या राज्याचा विस्ताराच्या दृ दृष्टीने जरी पाहिलं तर ही राज्य जसं उत्तर प्रदेश, बिहारसारखे राज्य विस्ताराच्या दृष्टीने सुद्धा मोठी आहेत. म्हणजे त्या ठिकाणी या राजकीय पक्षांचे जे काही प्रतिनिधी जिथे जेव्हा निवडून येतात तेव्हा त्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात असते. आता राजकीय पक्षांची काही <clears throat> वैशिष्ट्ये सांगितली गेली. राजकीय पक्षांची वैशिष्ट्ये काय आहेत? तर सत्ता मिळवणे, सत्ता मिळवणं हे राजकीय पक्षांचं वैशिष्ट्य. पहिलं वैशिष्ट्य काय राजकीय पक्षाचं? सत्ता मिळवणे. आता ही जी सत्ता मिळवणे म्हणजे कोणती सत्ता मिळवणे? सम देशाची सत्ता मिळवणे. निवडणुकीच्या माध्यमातून निवडून येऊन सत्ता मिळवणे, सरकार स्थापन करणे, म्हणजेच राजकीय पक्षांचा हेतू हा केवळ निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हाच असतो. आणि त्यामुळे सत्तेसाठी विविध राजकीय पक्ष परस्पराशी सतत स्पर्धा करत असतात. अशी स्पर्धा करण्यात अयोग्य काहीच नाही, परंतु स्पर्धेचं स्वरूप निकोप असावं. कारण देशामध्ये लोकशाही पद्धतीचा जर जेव्हा ज्यावेळेला राज्यकारभार असतो तेव्हा त्या ठिकाणी निवडणुका आणि या निवडणुकांच्या माध्यमातून सत्तेसाठी होणारी स्पर्धा हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. कारण निवडणुका नसतील तर त्या राजकीय पक्षात पक्षाचं महत्त्व काय? काहीच नाही. आणि म्हणून सत्तेसाठी स्पर्धा करणं हे त्यामध्ये गैर असं काही नाही आहे. मुद्दा फक्त या ठिकाणी असा आहे की ज्यावेळेला ही सत्तेसाठी स्पर्धा केली होते तेव्हा ती निकोप असावी. म्हणजे त्या ठिकाणी द्वेष नसावे, भांडणं नसावीत, कलह नसावेत आणि फक्त एकच उद्दिष्ट असावं, ती म्हणजे जनता समोर ठेवून, देश समोर ठेवून या निवडणुका, त्या निवडणुकीचा जाहीरनामा प्रस्तुत करून अशा प्रकारची स्पर्धा असावी की ज्या स्पर्धेतून जनतेचंही भलं होईल, देशाचंही हित होईल, अशा पद्धतीचं काम असावं. आणि म्हणजेच एकंदरीत या राजकीय पक्षांची जी काही ठळक वैशिष्ट्ये आहे त्यामध्ये सत्ता मिळवणे हे हा त्यांचा एकमेव उद हे त्यांचं एकमेव उद्दिष्ट असतं.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.